पंडित प्रदीपजी मिश्रा महाराज यांचे पंढरपूर इथे होत असलेल्या शिव महापुराण कथा सोहळाकरिता राज्याच्या कानाकोपऱ्यातून तसेच देशाच्या विविध राज्यातून लाखोंच्या संख्येने भाविक भक्त येणार आहेत दरम्यान पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान औताडे पंढरपूर येथील चंद्रभागा मैदान या कार्यक्रम ठिकाणी जाऊन नियोजनाचा आढावा घेतला तसेच प्रशासनातील अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन आरोग्य यंत्रणा पोलीस यंत्रणा नगरपालिका प्रशासन यांना योग्य त्या सूचना केल्यात पंढरपूर मध्ये दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासून दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत शिव महापुराण कथाचं आयोजन करण्यात आहे याकरता देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखोंच्या संख्येने भाविक भक्त पंढरपुरात येणार आहेत येणाऱ्या भाविकांना योग्य त्या सोयी सुविधा मिळाव्या तसेच भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये याकरता आमदार समाधान अवतडे यांनी समक्षक कार्यक्रमस्थळी भेट देऊन अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली तसेच कार्यक्रमाच्या ठिकाणाची पाहणी करत प्रशासनाला योग्य त्या सूचना केल्यात पुढे या ठिकाणी पंडित प्रदीपजी मिश्रा गुरुजी यांची शिवपुराण कथा या ठिकाणी पंचवीस तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत या ठिकाणी होणार आहे आणि याच पिरियडमध्ये पंचवीस ते एकतीस नाताळची ख्रिसमसची सुट्टी असल्यामुळं याच पिरियडमध्ये पांडुरंगाच्या दर्शनाला सुद्धा मोठ्या प्रमाणाने भाविक या ठिकाणी येतात जवळजवळ रोजचे दोन लाख ते अडीच लाख भाविक पांडुरंगाच्या दर्शनाला येते आणि शिवपुराण कथेचा या ठिकाणी लाभ घेण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात भाविक आत्ताच या ठिकाणी एक हजार पाचशे लोकं येऊन आत्ताच जागा धरून बसलेली आहे तर मोठ्या प्रमाणात इथेही जवळजवळ पाच लाखापर्यंत पब्लिक या ठिकाणी येतील दोन ते अडीच लाख लोकं पंढरपूरच्या पंढरपूरमध्ये पंढर पांडुरंगाच्या दर्शनाला येणार आहे त्यामुळं मोठ्या प्रमाणात गर्दी पंढरपूरमध्ये होणार आहे निमित्तानं आरोग्य विभागालासुद्धा त्या पद्धतीनं इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत जो नवीन कोरोनाचा नवीन व्हेरियंट आलेला आहे त्या सुद्धा काळजी या निमित्तानं घेणार आहे मंडपामध्ये आत्ताच स संयोजित शुक्लाजी यांच्याशी मी चर्चा केली तर एक नवीन फॉगिंग सिस्टम करण्याचं त्यांचंही या ठिकाणी होतं आहे तर अशा पद्धतीच्या ज्या ज्या उपाययोजना शासनाने जी दिलेल्या आहेत त्या उपाययोजना या निमित्तानं करू प्रशासन त्या पद्धतीनेही सज्ज आहे आणि नक्कीच ती शिवपुराण कथा आणि या सुट्ट्याचा पिरियडचा जो पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी येणारे भाविक आहेत या या हा सर्व कार्यकाल चांगल्या पद्धतीने आरोग्य विभागाच्या आपण काही नक्कीच आरोग्य विभागालासुद्धा तशा पद्धतीनं सूचना दिलेल्या आहेत आणि या पिरियडमध्ये आरोग्य विभागाची बैठक घेऊनसुद्धा त्या ठिकाणी सर्व आरोग्याच्या बाबतीतल्या ज्या काही समस्या असतील एवढं पब्लिक येणार आहे एवढ्या पब्लिकच्या निमित्तानं त्यांना काही प्राथमिक ज्या प्राथमिक ज्या लागणार आहेत आरोग्यास आरोग्याच्या बाबतीतल्या त्यासुद्धा या ठिकाणी आम्ही आरोग्याच्या डिपार्टमेंटला सांगून अशा उपाययोजना करणार आहोत